नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात Y Z India T V आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. राष्ट्रीय कॉंग्रेस पक्षाचे कराड दक्षिण तालुका अध्यक्ष, मलकापूर नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष तथा आरोग्य, पाणी पुरवठा व जलनिस्सारण समितीचे सभापती आणि माजी मुख्यमंत्री विद्यमान आमदार pruthvirajchvhan यांचे अत्यंत विश्वासू सहकारी manohar shinde भाऊ यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वाढदिवसानिमित्त मनोहर भाऊ यांना शुभेच्छा देण्यासाठी गोकाक पाणीपुरवठा संस्था येथे कराड तालुक्यासह पश्चिम महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर, मित्रपरिवार, नातेवाईक यांनी मोठी गर्दी केली होती. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व विद्यमान कराड दक्षिणचे आमदार pruthvirajchvhan, कॉंग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व रयत कारखाने चेअरमन उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मनोहर भाऊ यांनी सपत्नीक केक कापला. मनोहर भाऊ यांचे सहकारी श्री बागल यांनी अत्यंत सुरेख व आकर्षक केक तयार केला होता. यावेळी नगराध्यक्षा नीलम येडगे व नगरसेवक नगरसेविका यांचीही उपस्थिती होती. मनोहर भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक सात ते नऊ जानेवारी दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यामध्ये रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी, गरोदर माता तपासणी, E C G, sugar B P तपासणी आदींचा समावेश होता. त्याचप्रमाणे मदरसा जियाउल कुरान विद्यार्थी, बालसुधारगृहातील विद्यार्थी व the she Eram मूकबधीर शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व फळवाटप आदी कार्यक्रमांचा समावेश होता. वाढदिवसानिमित्त मनोहर भाऊ यांना शुभेच्छा देताना माजी मुख्यमंत्री pruthvirajchvhan म्हणाले,
त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे मलकापूरचे आणि परिसरातले त्यांचे मित्र, सहकारी, हितचिंतक सगळे शुभेच्छा देण्याकरिता जमलेला आहात. मी माझ्या वतीनं मनोहरना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य चिंततो. त्यांच्या हातून विकास असाच घडत राहावा आणि मलकापूरचा सेवा त्यांच्याकडून घडत राहावी. आता त्यांच्या कारकिर्दीमध्ये अगदी सरपंच पदापासून आतापर्यंत मलकापूरला एक मोठी विकसित नगरी करण्यामध्ये त्यांचा मोठा हातभार लागलेला आहे. अगदी भास्कररावजी शिंदेंच्या पावलावर पाऊल टाकून त्याच चिकाटीनं, त्याच जिद्दीनं, त्याच तडफेनं मोहर मनोहर मलकापूरमध्ये आणि परिसरामध्ये पक्षाचं काम करत आहे. तुमच्या हातून खूप मोठी विकासाची कामं व्हायची आहेत, मलकापूरची सेवा व्हायची आहे आणि मलकापूरला एक महाराष्ट्रातले एक आदर्श नगरपालिका म्हणून आज अनेक वेळेला देशात क्रमांक मिळालेला आहे, पण अजूनही एक आदर्श नगरपालिका जर एक प्रामाणिकपणे जर लोकांची सेवा केली आणि लोकांनी जर त्यांना एक हाती साथ दिली तर काय चमत्कार घडू शकतो हे मलकापूरला आल्यानंतर आपल्याला कळतं. आज अनेक देशातले लोक तर मलकापूरला कसा काय विकास झालेला आहे, एका छोट्या ग्रामपंचायतीमध्ये ती वाढत वाढत नगरपंचायत नगरपालिका झाली, हे कसं काय झालं हे बघण्याकरता लोक आज येतात.
मनोहर भास्करराव शिंदे हे नाव घेतलं की डोळ्यासमोर येतं मलकापूर. manohar shinde आणि मलकापूर यांचं नातं इतकं घट्ट झालं आहे की या दोन्ही नावांना एक वलय प्राप्त झाला आहे. या नात्यासोबत आणखीन एक नातं आहे, ते म्हणजे मलकापूरची चोवीस बाय सात योजना. मलकापूरच्या विकासासाठी उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तहानभूक हरपून सतत काम करणाऱ्या manohar shinde भाऊ यांना वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा. Nitin Dapre, Y Z India T V, Karad.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड india टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.